हॅलो एव्हरीवन, Trendy Touchमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या सणासुदीचे दिवस आहेत, त्यामुळे महिलांमध्ये विशेष लगबग आणि उत्साह आहे. महिलांसाठी सणासुदीचे दिवस म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या नेसणे. पण बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याकडे एखादी जुनी छान साडी असते, पण त्याच्यावरती एक चांगला ब्लाऊज नसतो. तर अशावेळी या ट्रिक तुम्हाला अगदी उपयोगी पडणार आहेत. अगदी मोजके पाच रंगाचे ब्लाऊज तुमच्या कलेक्शनमध्ये असायलाच हवेत. त्या ब्लाऊजवर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या अगदी उत्तमपणे पॅरअप करू शकता. तुमच्या वॉर्डरोबमध्ये हे पाच कलरचे ब्लाऊज असतील तर कोणतीही साडी तुम्ही एफर्टलेसली कॅरी करू शकता. क्लासिक, मॉडर्न आणि ट्रॅडिशनल सगळ्या लुकसाठी परफेक्ट शेड्स आहेत. रेड कलर, जर तुमच्याकडे रेड कलरचा ब्लाऊज असेल तर त्यावर तुम्ही golden, white, purple, pearl, orange, yellow, black अशा वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसू शकता. या स सगळ्या रंगाच्या साड्या रेड ब्लाऊजवरती अगदी छान दिसतात. सेकंड, राणी कलर. राणी कलरचं ब्लाऊज असेल तर त्यावरही कित्येक रंगाच्या साड्या अगदी छान सूट होतात. राणी कलरच्या ब्लाऊजवर तुम्ही येलो, पिकॉक ब्ल्यू म्हणजेच मोरपंखी, जांभळा, आकाशी, केशरी आणि काळ्या रंगाच्या साड्या नेसू शकता. आणि या व्हिडिओमध्ये जे मी कलर तुम्हाला सांगते ते अगदी कॉमन आहेत, त्यामुळे या रंगामध्ये तुमच्याकडे ब्लाउजेसचं कलेक्शन अगदी खूप असणार आहे. वेगवेगळे डिझायनर ब्लाउजेस तुमच्याकडे अवेलेबल असणार आहेत, तर तुम्ही एकदा वॉर्डरोबमध्ये तुमच्या चेक करू शकता आणि नवीन साड्यावरती घालू शकता. थर्ड, येलो रंगाचा ब्लाऊज आपल्या कलेक्शनमध्ये असायलाच हवा, कारण त्यावरही तुम्ही कित्येक रंगाच्या साड्या नेसू शकता. पिवळ्या रंगाच्या ब्लाऊजवरती ऑफ व्हाईट, डार्क पीच, पिस्ता, हिरवा आणि पर्पल रंगाच्या साड्या तुम्ही बिंदासपणे नेसू शकता. खूप छान आणि कॉन्ट्रास्ट यामध्ये तुम्हाला कलर्स बघायला मिळतात. ब्लाऊजमधील जे काही रंग दाखवलेले आहेत ते अगदी फेस्टिव्ह कलर्स आहेत. तुम्हाला एक ट्रॅडिशनल, मॉडर्न आणि फेस्टिव्ह लुक देणार. फोर्थ, ग्रीन कलर. हिरव्या रंगाच्या सिल्कचं किंवा ब्रॉकेट एकतरी ब्लाऊज तुमच्याकडे नेहमी असायलाच हवा, कारण हिरव्या रंगाच्या ब्लाऊजवरही अनेक साड्या उठून दिसतात. रेड, येलो, बेज, गुलाबी, मरून अशा रंगाच्या वेगवेगळ्या साड्या तुम्ही हिरव्या ब्लाऊजवरती नेसू शकता. शेवटचा रंग आहे तो म्हणजे ब्लॅक कलर. तर काळ्या रंगाचा ब्लाऊज अनेक जणींना खूप आवडतो आणि ते खरोखरच अतिशय स्टायलिश लुक देते. काळ्या रंगाच्या ब्लाऊजवर बेज कलर, पांढरा, मोतिया, सोनेरी, लाल, ग्रे अशा रंगाच्या साड्या स्टायलिश दिसतात. तर फ्रेंड्स, हे होते आजचे कोणत्याही साडीवर मॅच होणारे पाच ब्लाऊज रंग. हे रंग असे आहेत की तुम्ही कुठलीही साडी घाला, हे ब्लाऊज तुमचा लुक एकदम ग्रेसफुल, स्टायलिश आणि एलिगंट बनवतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींसोबत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.